नमस्कार, आज आपण अगदी झटपट अशी वीस ते पंचवीस मिनिटात होणारी पावभाजी करणार आहोत. ही पावभाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, पण चवीला एकदम अप्रतिम होते. तर सुरुवातीला इथे कुकरमध्ये मी तीन मोठे चमचे इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर इथे मी एक चमचा अमूल बटर घातलेला आहे. बटर सुरुवातीला घालायचं नाही, तेल थोडंसं घालायचं आणि त्यानंतर बटर घालायचं, म्हणजे बटर आपलं जळणार नाही. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदा छान मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे आपल्याला मऊ होईपर्यंत. आणि त्यानंतर इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा एका मिनिटासाठी व्यवस्थित तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर सुरुवातीला मी दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घातलेले आहेत. एक वाटी मटार घातलेला आहे, हा ताजा मटार आहे. आता मटारचा सीझन आहे त्यामुळे ताजा मटारच घातलेला आहे. एक कप फ्लॉवर घातलेला आहे आणि एक कप सिमला मिरची घालायची आहे. इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे असे त्याचे बारीक फोडी करून घातलेले आहेत. आणि आता इथे पहा, रंग येण्यासाठी एक लहान बीट मस्त असा कापून घातलेला आहे. बीटामुळे काय होतं, छान असा पावभाजीला रंग येतो. आता या भाज्या सगळ्या अशा परतून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये घातलेली आहे पाव टीस्पून हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कितपत तिखट हवं त्यानुसार आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. आता तीन मोठे चमचे म्हणजे तीन टेबलस्पून इतका पावभाजी मसाला घातलेला आहे. तुम्हाला जो पावभाजी मसाला आवडेल तो तुम्ही घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता हे सगळे मसाले आणि भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर इथे पहा आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इथे दोन वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. आपण कुकरमध्ये ही पावभाजी करतोय त्यामुळे यामध्ये दोन वाट्या इतकं मी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित चमच्याने एकदा सगळ्या भाज्या हलवून घेतल्या आणि त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा चमच्याने सगळं हलवून घेतलं. पहा मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये अगदी बारीक चिरलेली अशी वरून कोथिंबीर घालायची. सगळं एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरला आपल्याला चार ते पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या अगदी छान शिजतील.
तर इथे आता आपली कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि अशाच मी कुकरला चार शिट्ट्या देऊन घेतल्या आणि त्यानंतर थंड झाल्यावर वाफ काढून घेतली. आणि हे पहा, कुकरचं झाकण आता उघडलेलं आहे आणि मस्त अशी आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे.
तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, स्मॅशरने ही भाजी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी ही मिळून येईल, एकजीव होईल. तर इथे पहा मस्त अशी भाजी स्मॅश करून झालेली आहे. व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सीसुद्धा आहे. जर तुम्हाला ती घट्ट वाटत असेल तर आपण ह्यामध्ये पाणीसुद्धा घालू शकतो, पण पाणी घालताना यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. तर इथे मी पाणी घातलेलं नाही, कारण इथे व्यवस्थित अशी ही भाजीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता इथे एक चमचा परत एकदा बटर घातलेला आहे आणि बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी आपली झटपट होणारी पावभाजी तयार झालेली आहे. रंगसुद्धा किती सुरेख असा आलेला आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण पाव गरम करूयात. तर त्यासाठी एक चमचा तव्यावर बटर घातलेला आहे, त्यामध्ये पाव टीस्पून इतकं लाल मिरची पावडर घातली आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता मस्त असे आपल्याला हे पाव गरम करून घ्यायचे आहेत. अगदी छान असे हे मसाला पाव तयार झालेले आहेत. आता इथे आपण सर्व करूया. तर त्यासाठी इथे पहा अगदी मस्त असे गरम केलेले मसाला पाव, कांदा आणि लिंबू आणि ही अगदी झटपट अशी अगदी चवीला अप्रतिम अशी झालेली भाजी. तर कशी वाटली आजची रेसिपी? अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.